रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आज मी तुम्हाला ही जी साडी तुम्ही बघतायत तर ही ओटी भरायची साडी माझ्याकडे आलेली आहे. साडी पिको फॉलला तसंच या साडीवरचं blouse आपल्याकडे स्टिचिंगसाठी आलेलं आहे. तर ब्लाऊजचा व्हिडिओ जर जास्त मोठा झाला तर मी तीन पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डायरेक्ट कापडवर कटींग तसंच संपूर्ण स्टिचिंग मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप अगदी सावकाश असं दाखवणार आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि संपूर्ण जे ब्लाऊजचे माप आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण उंची आपल्याला चौदा घ्यायची आहे, तर मी बरोबर पंधरा वरती मार्किंग केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर शोल्डर आहे आपलं पाच इंच, तसंच मुंडा घेतलेला आहे साडेपाचचा आणि blouse आहे आपलं बत्तीस मापाचं. तर बत्तीसच्या चौथा आठ प्लस शिलाई मार्जिनच्या दोन इंच अशी मी दहावर बरोबर घडी घेतलेली आहे. त्यानंतर आपण हीच मार्किंग बरोबर अशी खाली सरळ केलेली आहे आणि आपण जो आहे तो मुंड्याचा आकार एकदम छान असा इथं देणार आहेत. तर तर हे बघा, आपलं जे बॅक पार्ट आपण मार्किंग केलेलं आहे ते आपण कट करून घेतलं आणि फ्रंट पार्टसाठी जसं आहे तसंच बॅक पार्ट मी इथं संपूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फ्रंट पार्टमध्ये काय बदल करायचे ते आपण इथं बघणार आहेत. उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे, ठीक आहे. तर अर्धा इंच आपण उंचीला जास्त घेणार, दिशेने एक इंच वाढवणार आहेत. नेहमी आपण blouse कटिंग करतो म्हणून मापा आपल्या नजरेत बसलेले असतात. तर बघा, बरोबर एक इंचावर मी हा पॉईंट लावलेला आहे. ही बॅक पार्टची मार्किंग आहे आणि हे फ्रंट पार्टसाठी एक इंच जास्त घेतलेला आहे. ची मार्किंग करणार, दोन इंच गडा रुंदी घेणार आहेत आणि गडा उंचीला आपण इथं घेणार आहेत बरोबर सातचा. खालची गडा रुंदी अडीच इंच असा काटकोन तयार करायचा. तर बघा, सर्वप्रथम आपण इथं खाली मार्किंग करणार, बरोबर चार इंचावरती मार्किंग करणार आहे. आपण डायरेक्ट कापडवर कटिंग करणार म्हणून लक्षात घ्या, हे दोन पॉईंट, हा जो पॉईंट आहे हा चार वर दिला आपण, चार पासून आपण वर घेतलेला आहे बरोबर पाच, हे पाच इंच वर घेतलेला आहे. इकडून देखील आपलं चार इंच येतंय का, तर हो, बरोबर चार इंचावरच आपला हा पॉईंट आलेला आहे. हा पॉईंट डार्क करायचा, इथं अर्धा इंच ह्या बाजूला घ्यायचा आहे आणि क्रॉस अशी मार्किंग करायची आहे. आता ह्या बाजूला आपण दीड इंच घेणार आहेत, दीड इंच ह्या बाजूला घेतलेला आहे. तसंच दोन इंच आपण सरळ घेणार आहेत आणि हा वाला जो पॉइंट आहे हा क्रॉस करणार आहेत. आता इथं मुंड्यात आपल्याला किती वर आकार द्यायचा आहे, तर बरोबर साडेपाच इंच आपल्याला असा मोजायचा आहे राऊंड शेपवर.
त्यानंतर आता आपण हा वाला आकार देणार. ओके, बघा किती सुंदर असा प्रिन्सेस कटचा आकार आपला देऊन इथं झालेला आहे. आता आपण डायरेक्ट कापडवर कटिंग करतोय म्हणून इथं बघा आधीच मी एक इंच वाढवलेला आहे. छातीच्या चौथा प्लस तीन इंच घ्यायचा आहे. जर का तुम्ही कापडवर कटिंग करत असणार तर तुम्हाला शिलाई मार्जिन देखील इथं ऍड करायचे आहे. छातीच्या चौथा आठ प्लस तीन इंच बरोबर आपण इथं अकरावर हा पॉइंट लावलेला आहे. आपलं बरोबर अठ्ठावीसचं, तर अठ्ठावीसचा चौथा आपला सात इंच होत असतो. त्यानंतर आपण ही टक्स रुंदी किती घेतलेली आहे, तर ही टक्स रुंदी आहे आपली बरोबर अडीच इंच, सव्वा दोन ते अडीच इंच आहे. सव्वा दोन वर मी इथं पॉइंट लावला, जेवढी टक्स रुंदी आहे तेवढाच मी इथं पॉइंट लावलेला आहे. तसंच नेहमीची आपली जी शिलाई मार्जिन आहे ती दोन इंच असणार आहे, तर हा दोन वर पॉइंट लावला. परत आपण जॉईंट देणार कापडला, डायरेक्ट कापडावर कटिंग करतोय म्हणून जोडण्यात जो आपला पाऊण इंच जाणार आहे तो पाऊण इंच आपल्याला इकडे प्लस अजून वाढवायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपल्याला हा पाऊण इंचाचा पॉइंट आणि हा अकराचा पॉइंट असा वरती बरोबर मॅच करायचा आहे. तर हे बघा, आता इथं आपण हा जो टक्स आहे तो असा क्रॉस करणार आहे. तर दोन्ही बाजूला आपण टक्ससाठी जे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे ते क्रॉस करून घेणार. हा वेस्टेज पार्ट असणार आहे आपल्या ब्लाऊजचा. तर एवढा आपला फरक आलेला आहे फ्रंट आणि बॅक पार्टमध्ये. मार्किंग केल्याप्रमाणे मी फ्रंट आणि बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊजची स्लीव्ज कटिंग करणार आहेत. तर बाहीसाठी मी घडी आठ इंच घेतलेली आहे. बाही उंची प्लस एक इंच तुम्ही घेऊ शकता. मी अकरा इंच घेतलेला आहे. या बाजूला आपण उतार देणार आहेत, तर आपण चार इंचावर उतार दिलेला आहे. एल्बो स्लीव्हसाठी आपल्याला चार वरती उतार द्यायचा असतो. डिझायनर बाही आपण बनवणार आहेत म्हणून मी एकच आकार इथं देणार. खाली आपण दंडघेरचा निम्मे प्लस दोन इंच आपल्याला इथं घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपली ही संपूर्ण बाहीची मार्किंग झाली, त्याप्रमाणेच आपण इथं कटिंग करणार. बघू शकता आता आपण हे संपूर्ण जे पॅटर्न आहेत आपले कट झालेले ते blouse पीसवर अशा पद्धतीने कट करणार आहेत. डिझायनर स्लीव्ज बनवायचे आहे म्हणून मी सरळ काट कट करणार आहे आणि उरलेला जो काही कापड आहे तो आपण स्लीव्ह डिझाईनमध्ये वापरमध्ये घेणार. बघा अशा पद्धतीने बाहीसाठी जो कापड आहे एक्स्ट्राचा तो मी बाजूला ठेवणार. त्यानंतर बॅक पार्टला देखील आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहेत, तर आपण बॅक पार्ट देखील बाजूला ठेवणार. आणि आता मी तुम्हाला इथं फ्रंट पार्ट स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर फ्रंट पार्टची संपूर्ण शिलाई आपण इथं बघणार आहे. शिध्या कापडवर मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि फक्त गळ्यावरती टिप टाकून घेते, म्हणजे इथं आपला कमीत कमी वेळेत आपण blouse शिवून घेणार आहेत आणि गळ्याला पट्टी न लावता गळ्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग आपण देणार आहेत.
एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण कट लावून घेणार. राऊंड शेपवरती कट लावायचे आणि व्यवस्थित आपल्याला हाताच्या मदतीने अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि दापटीप टाकायचे आहे. तर आपण गळ्यावर दापटीप टाकून घेणार. दोन्ही पार्ट मी एक सोबत तयार करते, तर दोन्ही बाजूला मी गळ्यावरती एकदम काठावरून टीप टाकून घेणार आहे. दापटीप टाकल्यानंतर आपल्याला संपूर्ण जे अस्तर आहे ते असं व्यवस्थित स्टिच करायचे आहे आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे आपला तो आपण इथं कट करणार आहे. तर आपण हे दोन्ही पार्ट असे तयार केलेले आहेत. इथं आपण गळ्यावरती डबल टिप टाकून घेणार. गळा आपण अल्टरचं केलेला आहे, तर मी डबल टिप अजून टाकून घेतलेले आहे. तर आपण आता साईड पॅटर्न घेणार आहेत. साईड पॅटर्नला आपल्याला फक्त असं उलट बाजूवर अस्तर ठेवायचं आहे आणि चारही बाजूने आपण त्याला स्टिच करणार आहेत. याचा देखील आपण एक्स्ट्राचा कापड कट करणार. तर हे बघा, आपल्या अशा पद्धतीने फ्रंट पार्टचे पार्ट आपण तयार केलेले आहेत. तर असा आपल्याला पॅटर्न ठेवायचा आहे आणि प्रिन्सेस कट जोडत असताना आपल्याला खालच्या बाजूने सुरुवात करायची आहे. अगदी बरोबर पाव इंचावर आपली टीप यायला हवी याची काळजी घेत आणि दोन्ही आपले कापड सोबतच असायला हवे. तर डबल टिप मी इथं टाकून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. एकदम छान असा आपला प्रिन्सेस कटचा आकार इथं आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला देखील मी डबल टिप टाकत हे जे फ्रंट पार्ट आहे ते आपण इथं जॉईन करणार आहेत. तर सेम पद्धतीने दोन्ही पार्टला एकदम छान असा पफ आलेला आहे. आता आपण यांना एकमेकांवर ठेवत खाली कमरपट्टी लावणार आहे. तर कमरपट्टी लावण्याच्या आधी खालची बाजू आपली सरळ येते का हे आपल्याला चेक करायचं असतं आणि त्याला सारखेपणा करायचे असतात. आता इथं आपण कमरपट्टीसाठी दीड ते दोन इंच रुंदीला पट्टी घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला तिथं टिप टाकायची आहे. तर एक सोबतच मी दोन्ही पार्टला कमरपट्टी लावणार आणि त्याच्यावरून आता आपण दापटीप टाकणार आहेत. दापटीप टाकल्यामुळे आपली ही पट्टी एकदम सहज पद्धतीने आपल्याला फोल्ड करता येते. असं व्यवस्थित आपण एक फोल्ड करत अजून एक फोल्ड करून आतमध्ये टाकलेली आहे. आता आपण टीप टाकून घेतली एकदम फिनिशिंगमध्ये. बघा, आता आपल्याला I hook पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी चेक करायचं की खालची बाजू आपण जी फिनिशिंग करतोय ती सारखीच येते का, कमी जास्त पण आपला इथं यायला नको, कारण गळा देखील आपला अल्टरचा तयार आहे. आता इथं मी हुक पट्टी लावणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हुक पट्टीसाठी अस्तर घेतलेला आहे. त्याला मी खालच्या बाजूला फोल्ड केलं, परत वरती देखील आपण फोल्ड करणार, कारण याला खाली तसंच वर दोन्ही बाजूला फिनिशिंग आपली आधीच झालेली आहे. जर का तुम्ही गळ्याला पट्टी लावत असणार तर मग तुम्हाला वरती ओपन जरी राहू दिलं तरी देखील तुम्हाला चालतंय.
तर माझा गळा तसंच कमरेला कमरपट्टी लावून झालेली आहे, म्हणून मी I hook पट्टी लावत असताना दोन्ही बाजूला फोल्ड करत असते. आता ही पट्टी संपूर्णपणे आपल्याला आतमध्ये टाकायची असते. हुक पट्टी असते आपली ही. एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपलं हे फ्रंट पार्टचं एक साईडचं पार्ट आपण इथं ओके केलेलं आहे. आता आपण दुसऱ्या पार्टला आय पट्टी लावणार आहेत. तर बघा, आय पट्टी केव्हा पण आपल्याला जास्त घ्यायची असते रुंदीला आणि उलट बाजूने आपल्याला आय पट्टी लावायची सुरुवात करायची असते. याला देखील मी तशाच पद्धतीने खाली तसंच वर फोल्ड करणार आहे. अडीच ते तीन इंच रुंदीला आपल्याला ही पट्टी घ्यायची असते, कारण आपण ही वाढीव पट्टी घेणार आहेत. आय पट्टी केव्हा पण आपल्याला वाढीव घ्यायची असते. अशा पद्धतीने एक फोल्ड करायचा. परत आता हा जो फोल्ड आहे त्याला आपण सरळ पाडून घेतलेला आहे आणि जिथं आपली टीप आलेली आहे तिथंच त्याला परत एकदा फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. आता मी इथं मशीनचेच आय बनवणार आहे. तर राहिलेले जे blouse आहे ते मी तुम्हाला पुढे नेक्स्ट व्हिडिओत दाखवणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग तसंच फ्रंट पार्ट स्टिचिंग कशा पद्धतीने करतात याची संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.